शेतकरी मित्रांनो, 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला तो पुढच्या पिढीला पाहू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सध्या जर विचार केला तर आता पुढच्या पिढीला मी दुष्काळ पाहू देणार नाही, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पीएम किसानसाठी शेतकऱ्यांना नोंदणीची पुन्हा सुवर्ण संधी, वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर विचार केला तर आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना देखील आता हप्त्याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत तब्बल 3175 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून यातील आता 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून आता उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तब्बल आता 3175 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तूर खरेदीला 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दराने आता तूर खरेदीसाठी 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असून आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. सोने लाख मोलाचे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोन्याची किंमत सतत नवा उच्चांक गाठत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 1 लाख रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत आता पोहोचला आहे. ऊस, कांदा, मका, कापूस, सोयाबीन, भात उत्पन्न वाढीसाठी आता एआयचा वापर होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. राज्य सरकारचा देखील आता महत्त्वाचा निर्णय. कांदा निर्यातीस आता प्रोत्साहन देण्याची मागणी, फलोत्पादन उत्पादक निर्यातदार संघटनेचा केंद्राला ईमेल. सध्या जर विचार केला तर आता कांदा निर्यातीस प्रोत्साहन देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. विदर्भामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज. खानदेशामध्ये केळी बागा होरपळू लागल्या, अतिउष्णतेचा फटका, उत्पादनामध्ये 20 ते 25% घट होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी चिंतेत. पीक विम्यामध्ये काही लोकांनी आम्हाला चुना लावला, उपमुख्यमंत्री अजित पवारांची पीक विमा घोटाळ्यावर प्रथमच कबुली. 2 दिवसांच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरामध्ये दिवसागणिक वाढ. लातूरमध्ये सोयाबीनला 4111 ते 4711 रुपयापर्यंत दर. खानदेशामध्ये कापसाच्या अवकेत घट, दरामध्ये झाली सुधारणा, शेतकऱ्यांकडील साठा अल्प. सध्या जर विचार केला तर आता कापसाच्या दरामध्ये सध्या सुधारणा पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार 78 कोटी रुपयांचा पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण की आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अकोला जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 78 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. कर्जमाफी द्या अन्यथा मंत्रालयावर मोर्चा, छावा क्रांतीवीर सेना राज्यभर करणार आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा आंदोलन करण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता कर्जमाफी लवकरात लवकर व्हावी अशी देखील शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीसाठी आंदोलन करण्याचा इशारा देण्यामध्ये आला. महाराष्ट्रातील 8 लाख लाडक्या बहिणींना 1,500 ऐवजी 500 रुपयेच मिळणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना मोठा फटका बसला असून आता 1,500 ऐवजी 500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकरी नेते येणार एकत्र. सध्या जर पाहायला गेलं तर आता जानकर, राजू शेट्टी तसेच आता बच्चू कडू एकत्रित काम करणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. शेतकऱ्यांनी सरकारच्या वचननाम्याची केली होळी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असे आश्वासन राज्य सरकारने दिले होते, मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी न झाल्यामुळे आता शेतकऱ्यांनी सरकारच्या वचननाम्याची होळी केली असून आता सरकारचा जाहीर निषेध केले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात. 8,43,000 शेतकऱ्यांना मिळणार 400 कोटी रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आता तब्बल 400 कोटी रुपयांचा निधी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहे. त्याचबरोबर आता बीड जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या तालुक्यांची देखील यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अंबाजोगाई, आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर आणि वडवणी तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 400 कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील देखील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सोयाबीन खरेदीचा MP pattern, 24 तासांमध्ये हातामध्ये पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन, 15 मे पर्यंत अहवाल सादर. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन खरेदीचा MP pattern राबवण्यामध्ये येणार असून आता अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन झाली असून आता 15 मे पर्यंत अहवाल सादर करण्यामध्ये येणार आहे. AI ऊस शेतीचा प्रयोग आता देशभर, केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही, पंतप्रधान कार्यालयाचाही सकारात्मक प्रतिसाद.
शेतकरी संघटना आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आता शेतकरी संघटना आक्रमक झाल्या असल्याचे चित्र. NCCF कांदा खरेदीच्या निवेदित जाचक निष्कांची आडकाठी, खरेदी धोरणाविरोधामध्ये संताप, शेतकऱ्यांच्या संस्थांसाठी अडचणी. सध्या जर विचार केला तर आता NCCF कांदा खरेदीच्या निवेदित जाचक निष्कांची आडकाठी समोर येत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तसंच आता खरेदी धोरणाविरोधामध्ये संतापासून शेतकऱ्यांच्या संस्थांसाठी आता अडचणी निर्माण होत असल्याचे चित्र आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी 1600 कोटी रुपये निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता. शेतकऱ्यांच्या पाणी वापर कार्यक्षमतेमध्ये आता होणाऱ्या सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी आता तब्बल 1600 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यामध्ये आली आहे. अनुदानाचा पैसा आला पण KYC अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान जिल्ह्यामध्ये 160 कोटींचे वाटप रखडले, लाभार्थी शोधण्याचे देखील आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असले तरी आता eKYC अभावी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे तब्बल 160 कोटी रुपयांचे अनुदान हे रखडले असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की KYC केले तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील सविस्तर अपडेट पुढे पाहूया. शेतकरी हितासाठी स्वच्छ हेतूने पारदर्शक काम करा, कृषीमंत्री कोकाटे यांनी विभागातील अधिकाऱ्यांना सुनावले खडेबोल. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी हितासाठी स्वच्छ हेतूने पारदर्शक काम करण्याचे निर्देश राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून आता कृषी विभागातील अधिकाऱ्यांना खडेबोल देखील सुनावले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आता पारदर्शक हेतूने काम करण्याचे देखील या ठिकाणी आता कृषी मंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. eKYC न केल्यास धान्य पुरवठा होणार आता बंद, अन्न पुरवठा विभागाचा शिधापत्रिका धारकांना इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिधापत्रिका धारकांना आता KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून आता धान्याचा लाभ मिळेल. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, तसेच पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या आता शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की KYC केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभाकरिता KYC करण्याचे आवाहन केले जात आहे.
महत्त्वाची बातमी, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ब्राझीलमध्ये दिली सोयाबीन, टोमॅटो आणि मक्याच्या शेतीला भेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी मंत्री ब्राझीलच्या दौऱ्यावर सध्या असल्यामुळे आता सोयाबीन, टोमॅटो आणि मक्याच्या शेतीला भेट दिली आहे. एल निनोच्या स्थितीमुळे अधिक उष्णतेची लाट, IMDच्या शास्त्रज्ञांचे निरीक्षण, स्थानिक वातावरणाचाही आहे परिणाम. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये उष्णतेची लाट आली असून आता सतर्कतेचा देखील नागरिकांना इशारा देण्यामध्ये आलेला आहे. देशामध्ये यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी समोर येत आहे, कारण की आता यावर्षी राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे आता नक्कीच राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यंदा आता सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणार जमा, मंत्री आदिती तटकरे यांनी केली घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच की एप्रिल महिन्याचा हप्ता आता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, लातूरमध्ये सोयाबीनचे भाव 4000 ते 4300 रुपयांवर स्थिर. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला आता सोयाबीनला 4000 ते 4300 रुपयापर्यंत दर मिळत असल्याचे चित्र. राज्यातील कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आता आयुक्तांकडे देण्यामध्ये आले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आता कृषी आयुक्तांकडे देण्यामध्ये आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नमो शेतकरी तसेच नुकसान भरपाई संदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा.